हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर कालचा व्हिडिओ तुम्ही दुपारपर्यंत बघितलाच असेल. तर तिथून नंतर मग इव्हिनिंगला मी व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण मला आज थोडीशी खरेदीसुद्धा करायची होती. तर म्हटलं चला ते तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आईस्क्रीमसुद्धा सेट झालं होतं, जे की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच की आमचा दोघींचा पण पचका झालता. पण थोड्या एक दीड तासाने व्यवस्थित असं आईस्क्रीम सेट झालं होतं आणि एवढं छान झालं होतं ना, खरंच तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. अन्वीला तर खूप आवडलं. अन्वी तर म्हणायला लागली, मम्मी आता पप्पांनी जेव्हा आंबे आणेल ना तेव्हा मला असंच आईस्क्रीम बनवून दे. आणि खरंच बाहेरचं खाण्यापेक्षा हे घरी बनवून खाल्लेलं क चांगलं आहे आणि लहान मुलांसाठी चांगलं आहे. कारण उन्हाळा चालू झाला की लहान मुलांचं चालतं की आईस्क्रीम पाहिजे, हे पाहिजे, तेच पाहिजे. तर सकाळी तुम्हाला दाखवलं नव्हतं कसं झालं काय, तर तेच दाखवा म्हटलं. तर चला आता अन्वीसुद्धा छान असं आईस्क्रीम एन्जॉय केलं आणि मी सुद्धा खाल्लं, मस्त हो झालं. मग नंतर साडेपाचला मला माठ घ्यायचा होता, कारण आता फ्रीजमधलं पाणी प्यायला नको म्हटलं. मध्ये दोन तीन दिवस फ्रीजमधलं पाणी पेलो आणि घसा खूप असा जाम झाला, घशामध्ये दुखायला वगैरे लागलं. त्यासाठी म्हटलं एक माठ घ्यावं, कारण माठ नाही म्हटलं तर आपण प पाच सहा महिनेसुद्धा त्यातलं पाणी पिऊ शकतो. आणि नंतर मग जास्त थंड किंवा थंडी वगैरे चालू झाली की वरतीसुद्धा ठेवता येईल. तर आता इथंच माठ वगैरे बघतोय, आता कुठला घेते काय घेते हे तुम्हाला घरी गेल्यानंतरच कळेल आणि तुम्हाला सर्व दाखवेन मी काय काय घेतलं काय काय नाही ते. आणि छान अशी फुलांची झाडंसुद्धा होती, तर एक दोन म्हटलं फुलांची झाडंसुद्धा घ्यावी, कारण पिवळ्या कलरचं फुल नव्हतं तर म्हटलं पिवळ्या कलरचं घ्यावं. आणि बांबूचं झाडसुद्धा घ्यायचं होतं, बघूया आता बांबूचं झाड जरा थोडंसं महाग असतं, बघूया आता कितीला देतात काय. तर तर आता वाजले सात, नाही म्हटलं ते एक तास तर असाच गेला. आणि घरी आल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि नंतर दिवाबत्तीचं सुद्धा टायमिंग झालता. तर अगोदर दिवाबत्ती करून घेतली आणि अन्वीनी जाताना सांगितलेली की आ मम्मी मला पाणीपुरी आण, आणि ती बरेच दिवस झालं तिने पण खाल्ली नव्हती आणि मी सुद्धा खाल्ली नव्हती. तर मग पार्सल घेऊन आले. ती काही पाणी वगैरे खात नाही पुरीमध्ये टाकून, फक्त तिला पुरी फक्त पाहिजे आणि ती शेव आणि कांदा तिला तोच आवडतो, पाणी वगैरे नाही टाकून खात. तर चला म्हटलं मी सुद्धा खाते, तुम्ही सुद्धा या खायला आणि छान वाटतं. आणि तिथं इथं घरी आणून खाण्यापेक्षा तिथं खायला भारी वाटतं, कारण गरम गरम असं वेगळीच चव लागते. पण आता म्हटलं अन्वी आता सोबत नव्हती आणि वाट बघत बसलेली आणि उशीर पण खूप झालता, कारण नाही म्हटलं तर हे ते बघत बसलो आम्ही. आणि काय घ्यायला गेलं की आपण वेगळंच काय ना काय वेगवेगळं असं बघत बसतो आणि त्यामुळे टाईमसुद्धा खूप जातो. तर तासभर तर अन्वी खेळत होती दीदीपाशी आणि ती छान लक्ष देते, नाही म्हटलं तर दहावीला आहे त्यामुळे काही टेन्शन नाही तिच्यापाशी चांगलं. आणि दिवसभर पण म्हटलं ना कधी तिला बोर वगैरे झालं आणि ती घरी असली ना तिच्यापाशी जाते खेळते आणि तीसुद्धा खूप तिला जीव लावते. त्यामुळे कुठं जायचं म्हटलं कधी कधी पाठीमागं लागते, नको म्हणते, आणि कधी कधी म्हणते थांबते मी दीदीपाशी. तर त्यामुळे मग तिला ठेवूनच गेलते. आणि चला आता आम्ही दोघीसुद्धा पाणीपुरी खातो, तुम्हीसुद्धा या खायला. आणि काय काय आणले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
खाल्लं होतं म्हणजे आम्हाला आवडतं ना. आणि तिथं फ्रीजच्या वरती आंबा ठेवलाय, माझ्या पप्पाने आणले. आणि ही नाही का कैरी आहे, मला कैरी खूप आवडते, म्हणजे मी रोज नाही घेत, म्हणजे आज घेतलं माझ्या मम्मीने, म्हणजे मला आवडतं. Bye bye. आता मी जेवणा जेवणाला खाणार ही दोन कैरी, आणि मग माझी मला आवडते म्हणून घेतली
कैरी
कैरी.
झालं आता तुझं?
हा नाही नाही, ही राहिली आपण.
मी बोलू? थांब आता ते मी दाखवते फुटेल. तुम्हाला मी काय काय आणलेलं आहे ते दाखवते. अगदी थोडं बांबूचं झाड आणलं आणि हे वेगळं सेपरेट आणलेलं आहे. थांब थांब थांब, माझं होऊ दे मग तू बोल.
हा मग तुझं माझ्या माझ्याकडे करायची, मग मी नाही का ते तसलं टिपा ठेवायचं करू.
तर हे बांबूचं झाड बरेच दिवस बरेच दिवस झालं घ्यायचं होतं, तर मग आज आणलं. तर हे फक्त हे दीडशे रुपयाला भेटलं आणि हे सत्तर रुपयाला काही ते दिलं. ग्लास आहे, अगदी हलका आहे, ठेवताना व्यवस्थित ठेवावं लागेल, नाही तर एकदाच ह्याचा खेळ व्हायचा आहे ना अन्वी.
हा
आणि अन्वीला म्हटलं ह्याला हात लावू नको, पण हे मी वरतीच ठेवणार आहे जिथं अन्वीचा हात लागत नाही, नाही तर कधी ना कधी ह्याचं काम होऊन बसेल गेलं मग. हे
म्हणजे हे नाही का भालू हे खाते, जंगलमध्ये सगळं असतं हे बांबू, म्हणजे ह्याला भालू खाते, म्हणजे मग हे नाही खात, ते केला खाते.
<laughs> हे एक आणलं. आता हे बघूया, मी म्हणते मंदिराच्या या वरती ठेवलं तर चालतं की नाही काय माहीत, कारण तिथं अन्वी हात लावत नाही, आणि नाहीतर मग फ्रीजच्या वरती, कारण अन्वीचा तिथं हात पोचत नाही, मग तिथं ठेवलं तर होऊन जाईल.
माझी बारी.
आणि ह्याच्यात काय पाणी टाकून ठेवावं लागतं, दोन दिवसाला चेंज केलं किंवा तीन दिवसाला केलं तर होऊन जाईल.
म्हणजे सारखं उघडलं ना मग खराब होऊन जातं, म्हणजे तोटत पण जातं.
तर हे झालं. आणि हे प्लेट आणलेत, बाहेर झाडं आहेत ना ग्रीलमध्ये, त्याच्या खाली प्लेटच नव्हत्या. आणि काय व्हायचं, पाणी टाकलं ना लोखंडाचं आहे आणि जास्त सारखं पाणी पडून पडून ते गंजलं जातं. मग त्यापेक्षा आपलं म्हटलं ह्या प्लेटा ठेवल्या की होऊन जाईल, दोन दिवस पाणी नाही होत ना झालं किंवा आपण गावाला वगैरे गेलो तरी ह्याच्यामध्ये पाणी साचून राहतं आणि नंतर परतच हे ह्याच्यातलं पाणी ते आतमध्ये शोषून घेते झाडं. त्यासाठी मग हे प्लेटा आणले, चार आणले, तीन एक तुळशीसाठी आणि हे तीन झाडांसाठी, ह्या फुलांच्या.
हा, आता महत्वाचं हे आहे, आपण फ्रीजवर ठेवू शकतो, वरती ठेवू ठेवू शकतो, म्हणजे आपण सगळे इथे ठेवू शकतो.
म्हणजे म्हणजे काय म्हणजे म्हणजे म्हणायचं.
आणि ही नाही का म्हणजे ही
<laughs> बरं आता झालं तुझं.
हा आणि ही
थांब आता माझं एक. तर ही एक माठ आणला. आता म्हटलं दोन तीन दिवस झालं फ्री फ्रीजमधलं पाणी पिलं, पण घसा खूपच धरला फ्रीजच्या पाण्याने आणि फ्रीजचं पाणी शक्यतो चांगलं पण नसतं. आणि आम्ही काय करायची, आम्ही बॉटलमध्ये बॉटल ठेवली की गपचूप जाऊन फ्रीजमधलं पाणी प्यायची. त्यासाठी फ्रीजमध्ये पाणी ठेवणं बंद केलं आणि मग म्हटलं चला एक असा माठ घ्यावं, कारण तिला पण पाणी प्यायला होईल आणि उन्हाळ्यात बरं पडतं. नाही म्हटलं तर चार पाच महिने आपल्याला माठ
मम्मी म्हणजे ह्याच्यामध्ये थंड होतं का पाणी?
माटामधलं पाणी पिता येतं, पाच सहा महिने तरी आपण श पिवतो आणि नंतर काय वरती ठेवून दिला तर होऊन जाईल, कारण हा चांगला टिकाऊ आहे. नाही म्हटलं तर हा अडीचशेला भेटलाय मला,
म्हणजे ह्याला नवीन झाकण आणायचं असतं ह्याच्या सेमवर.
साडेतीनशे सांगितलेलं पण बार्गेनिंग करून अडीचशेला दिलाय. आणि हेच आणि हे फुटल आणि मग हे हे आणि हे दोन्ही मिळून तीनशेला, म्हणजे हे पन्नासला स्टँड दिलंय.
हा, आता ही
तर म्हटलं खाली किचन, थांब ना एक मिनिट, एक मिनिट थांब ना, किचनवर ठेवायचं म्हटलं तरी असं ठेवता येईल असं.
हा आणि हे ह्याच्याचं स्टँड आहे, पण हे हे
बर म्हणून स्टँड आणलं. म्हटलं किचनवर जरी ठेवलं तरी आता चोवीस तास त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, नंतर मग मिठाने वगैरे धुवून मग त्याला वापरेल, मग तुम्हाला दिसेलच मी कुठं ठेवला काय. तर हे एक झालं, हे आणलं. आणि हे एक झाड,
आता माझी बारी कधी यायची?
तर हे एक झाड आणलं फुलांचं, येलो कलरचे म्हटलं फुलं होऊन जातील स्वामींना, कारण व्हाईट कलरचे फुलं आता रोज येतात आणि रेड कलरचं पण झाले, पण येलो कलरचं नव्हतं. तर आता हे झाड, आता ही आता छोटी कुंडी आहे, ह्याला मोठ्या कुंडीमध्ये लावते, कारण मोठं पण होईल आणि फुलं पण छान येतील. आता पण छान छान आले. तर एक तुटलं आणि मला म्हटलं एक ठेव स्वामींपाशी, आणि स्वामींना पिवळं फुल खूप आवडतं, त्यासाठी म्हटलं एक पिवळ्या कलरचं, कारण रोज रोज विकत घ्यायची म्हटलं तर लक्षात राहत नाही, कधी रोज रोज खाली पण जात नाही, तीन चार दिवसात एकदा क खाली जात असते मार्केटला. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता घरी दोन तीन आली रोज तरी बाद झाली, खूप झाली.
म्हणजे फुटत.
नाही
हे मला खूप आवडतं, म्हणजे हे स्वामींना खूप आवडतं, म्हणजे हे लय जण नसतं आणि ह्याच्यामध्ये सगळे फुलं येते. म्हणजे हे हे नाही का आपल्याला कुठं पण ठेवू शकतो आपण देव.
हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये आपण कुठं पण तसे ठेवू शकतो हे.
बर.
म्हणजे नाही का खिडकीमध्ये पण ठेवू शकतो.
एवढी सारी आज काय मी शॉपिंग केली मग अशी जाऊन. अन्वी घरीच होती. अन्वीला अन्वी तिच्या दिदीपाशी थांबली. ती म्हटली मम्मी मी नाही येणार. आणि तिला म्हटलं नव्हतं की मी एवढं घ्यायला चालले, मी फक्त तिला म्हटलं भाजीला चालले आणि मग ती थांबली. शॉपिंग आणि आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.
श्री Swami samarth. मी आहे अन्वी.